साईबाबांच्या दर्शनासाठी शिर्डीत येणाऱ्या भाविकांसाठी यंदाच्या गणेश उत्सवात दुहेरी आनंदाची बातमी आहे. शिर्डीतील समर्थ प्रतिष्ठानतर्फे यंदा मिनी तिरुपती बालाजी देवस्थानाचा भव्य देखावा उभारण्यात आला असून हा देखावा भाविकांसाठी मोठं आकर्षण ठरत आहे. तिरुपती बालाजी हे देशातील सर्वात श्रीमंत तीर्थक्षेत्र, तर शिर्डीचं साई मंदिर दुसऱ्या क्रमांकावर आहे. त्यामुळे दोन प्रमुख तीर्थक्षेत्रांचा अनुभव एकाच ठिकाणी घेण्याची अनोखी संधी शिर्डीत उपलब्ध झाली आहे. साईंच्या दर्शनानंतर भाविक मिनी तिरुपतीत प्रवेश करून मूळ तिरुपती मंदिराचा अनुभव घेत आहेत. त्यामुळे त्यांचा आनंद आणि समाधान द्विगुणित झालं आहे. गेल्या 18 वर्षांपासून समर्थ प्रतिष्ठान गणेशोत्सवात विविध धार्मिक देखावे साकारत असतं. याआधीही अनेक भव्य देखावे उभारले गेले आहेत. मात्र यंदा साईंच्या दर्शनाबरोबरच भाविकांना तिरुपती बालाजींचंही दर्शन व्हावं या उद्देशाने हा देखावा साकारण्यात आला आहे. भाविकांनी याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून दिवसरात्र गर्दीचे लोंढे मिनी तिरुपतीकडे ओसंडून वाहत आहेत. मंदिरात प्रवेश केल्यानंतर भाविकांना मूळ तिरुपतीत असल्याचा अनुभव मिळतो. अनेक भाविकांनी याआधी तिरुपती बालाजीचे दर्शन सोशल मीडियावर पाहिले होते. मात्र शिर्डीत प्रत्यक्ष मिनी तिरुपती पाहण्याची संधी मिळाल्याने त्यांच्या आनंदाला पारावार राहिलेला नाही. साईबाबांच्या कृपेने आता शिर्डीत एकाच ठिकाणी दोन महान तीर्थक्षेत्रांचं दर्शन घेण्याची संधी मिळत असल्याने श्रद्धाळूंत मोठी उत्सुकता असून हा उपक्रम यंदाच्या शिर्डीतील गणेश उत्सवातील प्रमुख आकर्षण ठरत आहे. VISION PLUS NEWSसाठी सायरा सय्यद, शिर्डी.